सावित्रीची लेक आदर्श पुरस्कार प्रदान सोहळा 2024 उत्साहात. सावित्रीच्या लेकी या मासिकाच्या वतीने आयोजित 12वा सावित्रीची लेक आदर्श पुरस्कार प्रदान सोहळा 2024 उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कुंभार होते. महिलांच्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी, त्यांच्यात सांस्कृतिक, आर्थिक, कौटुंबिक आणि सामाजिक भान निर्माण करण्यासाठी, तसेच मनोरंजनाबरोबरच विविध स्पर्धा, उपक्रम, प्रशिक्षणातून व्यक्तिमत्व विकास आणि आदर्श नातेसंबंध प्रस्थापित करण्यासाठी सावित्रीच्या लेकी हे मासिक गेल्या 13 वर्षापासून कार्यरत आहे. आपल्या गुणवत्तापूर्ण दर्जेदार अध्यापनातून संस्कारक्षम यशवंत विद्यार्थी घडविणाऱ्या उपक्रमशील शिक्षकांच्या तसेच सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, कृषी, आरोग्य व विविध क्षेत्रातील महिलांच्या कार्याची खास नोंद घेऊन सावित्रीची लेक आदर्श पुरस्कार हा मानाचा पुरस्कार देऊन महिलांना गौरवण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर मोहन पाटील, समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसिद्ध गझलकार प्रसाद कुलकर्णी, प्रेरणादायी वक्ते डॉक्टर अजय मस्के, महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर, सिने अभिनेत्री डॉक्टर पद्मजा खटावकर यांनी मनोगत व्यक्त करून सत्कार मूर्तींना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सत्कार मूर्तींनीही महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि संध्याकाळी जो येतो डुलत डुलत, त्यावेळेला तो मारामारीशिवाय काय करत नाही, मारतो मला. मग ही दारू घालवायला पाहिजे का नको? घालवायला पाहिजे, पण कोण घालवणार? गांधीजी म्हणजे तुम्हीच घालवणार ना. काँग्रेसमधल्या सगळ्या नेत्यांनी गांधीजींना पळत काढलं. का? म्हणजे बायकोला लाथा घालतोय, मग तिनं हात जोडून सांगितलं तो ऐकल का? गांधीजी म्हटले, स्वतःच्या बायकोला तो अजिबात घाबरत नाही, पण शेजारणीला घाबरतो की. आणि त्यानंतर हरिजनमध्ये गांधीजींनी लिहिलंय की दारूच्या दुकानापुढे पिकेटिंग करणं हा दारू विरुद्धचं आंदोलन नसून बायकांच्या भित्रेपणाविरुद्धचं आंदोलन आहे. त्यामुळे बायकांना रस्त्यावर समर्थपणे आम्ही उभा राहू शकतो आणि पुरुषांना सांगू शकतो की दारू प्यायला जाऊ नका.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.